काल रात्री उशिरा झोपलो तरी सकाळी लवकर उठून आवरले व 6:30ला निघालो. पहिल्यांदा चंद्रभागेच्या काठावर गेलो. चंद्रभागा उफानावर होती. पुंडलिक मंदिरासह इतर सर्व मंदिरे अर्ध्याच्या वर पाण्यामध्ये होती. तरी भाविकांची गर्दी नदीकिनारी तशीच होती. चंद्रभागेमध्ये जाऊन पाय धुतले. तेथूनच घाट चढून आल्यावर डावीकडे शिंदे सरकार वाडा तर उजवीकडे होळकर वाडा आहेत. होळकर वाड्यामध्ये राम मंदिर आहे, परंतु तेथे जाण्याची सोय नव्हती. समोर शिंदे सरकार वाड्यामध्ये द्वारकाधीश मंदिर आहे. कैलासवासी बयाजी बाईसाहेब शिंदे यांनी या मंदिराची स्थापना केली आहे. मंदिरात द्वारकाधीश श्रीकृष्ण व इतर देवतांच्या मूर्ती आहेत. तसेच बाजूची तटबंदीसुद्धा मजबूत आहे. आतल्या बाजूस काही खोल्यासुद्धा आहेत. येथून दर्शन घेऊन महाद्वाराकडे निघालो. याच मार्गाने प्रस्तावित कॉरिडॉर होणार आहे. संत नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन घेतले. नंतर विठ्ठल रुक्मिणीचे मुखदर्शन घेऊन बाहेर पडलो. समोरच देशपांडे बंधू यांच्याकडून मलाई व प्रसादाचा पेढा आणि गुलकंद बर्फीचा प्रसाद घेतला. पुढे नाश्त्यासाठी भेट दिली भारत भवनला. खरे तर साबुदाणा खिचडी खाण्याची इच्छा होती, परंतु इतक्या सकाळी ती तयार नसल्याने पुन्हा इडली चटणीचीच ऑर्डर दिली. ही इडली चटणी पहिल्या दोन्हींच्या मधील मिश्रण होते. जास्त गोड नाही की तिखट नाही. त्यानंतर एक चहा सांगितला. चहाचा कप व बशी ही नाश्त्याला नॉस्टॅल्जिक फील देऊन गेली. भरपूर पाऊस सुरू झाला होता. तसाच भक्त निवासला गेलो आणि आवरून परतीच्या प्रवासाला निघालो. पाऊस सुरूच होता, परंतु काही ठिकाणी वातावरण फ्रेश वाटत होते. पुढे पुन्हा पाऊस सुरू झाला. म्हसवडला तर मेन रोडवरच पाणी आले होते. त्यातून तशीच गाडी काढून नेली. 12 वाजल्यामुळे जवळच एका हॉटेलमध्ये पुरी भाजीचा नाश्ता केला व पुढील प्रवासास निघालो. दुपारी 2ला माघारी साताऱ्यामध्ये पोहोचलो.